अतिशय चवदार भाजी आणि कमी मसाले वापरून बनवलेली अप्रतिम झणझणीत रबरबीत ग्रेव्ही पनीर मसाला भाजी. चला तर मग कशी करायची ते बघूया. हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे झणझणीत रबरबीत अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली ग्रेव्ही पनीर भाजी. तर दोन मोठे कांदे आहेत, ते जाड जाड असं कट करून घेतलेले आहेत मी आणि एक टॅमॅटो आहे. तर इकडे आता खमंग असं तेलावर भाजून घेऊया. दोन कांदे घेतलेले आहेत जाड कट केलेले, एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि 10-15 लसूण पाकळ्या घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत 10-15. अगोदर याला तेल न घालता असंच आपण परतून भाजून घेऊया. थोडंसं तेल अगोदरच घालायचं नाही, तर असं भाजून घ्यायचं आहे. नंतर थोडं भाजत आलं की नंतर तेल सोडायचं आहे. तर इकडे मी मीडियम गॅसवर आता मसाला भाजायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण इकडं पनीर कट करून घेऊया. तर तुम्हाला मी छोटे छोटे पीसेस करत आहे. छोटे छोटे पनीरचे तुकडे करून घेऊया. तर पाव किलो पनीर आहे, एकदम असे मीडियम आकाराचे मी तुकडे करून घेते छोटे छोटे. तर अगदी सहज सोपी पद्धत आहे, नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. एकदम असे छोटे छोटे असे कट करून घेते पूर्ण. आता पाव किलो पनीर आहे पूर्ण असे, तर बघू शकताय या पद्धतीने असे मी छोटे छोटे पूर्ण आता एक पाव किलोचे असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आपला मसाला पण आता इकडे बघू शकताय मस्त नरम भाजत आलेला आहे. याच्यामध्ये आता 2-3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर 2-3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय तिखट. तर याच्यामध्ये आता तेल सोडून घेऊया. अर्धी पळी तेलावर खमंग मसाला भाजून थंड करून घेतलेला आहे. तर इकडं आता एकदम पेस्ट करून घ्यायची आहे मसाल्याची, अगदी बारीक पेस्ट करायची आहे. तर बघू शकताय एकदम अशी बारीक पेस्ट झालेली आहे याची. तर याच पद्धतीने आपल्याला पेस्ट पाहिजे. तर अशीच एकदम छान अशी पेस्ट झालेली आहे. इकडं पॅनमध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाले की याच्यामध्ये पनीर असं पूर्ण याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे पनीर. तर पूर्ण तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे. तर 2 पळीमध्ये मी पाव किलो पनीर आता व्यवस्थित फ्राय करून घेते. तर बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे. 1 मिनिटभर अजून एक असंच परतून घेऊया पनीरला. तर आता पनीर पण छान व्यवस्थित असं तळल्या गेलेलं आहे, बघू शकता. तर पूर्ण पनीर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. काढून घेतल्याच्या नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. तर 2 पळी तेल, अगदी थोडेसे मी एक एक खडे मसाले घेतलेले आहेत.
खडे मसाले तडतडले की लगेच याच्यामध्ये आपण पेस्ट केलेलं आहे, मसाल्याची पेस्ट बनवलेली आहे, ते याच्यामध्ये तेलात सोडून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर याला एक 5 मिनिट परतायचं आहे, कारण पूर्ण यानं तेल सोडलं पाहिजे तरच आपला मसाला व्यवस्थित भाजल्या जाते. तर बघू शकताय मस्त छान असा खमंग मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. पूर्ण मसाल्यानं तेल सोडलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय. तर मी 1.5 चमच काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे आणि काळा मसाला अगदी थोडासा घातलेला आहे आणि हळद. तळलेलं पनीर याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि परतून घ्यायचं. लगेच याच्यामध्ये थोडंसं अगदी मी 1.5 कप मी गरम पाणी घातलेलं आहे. थंड पाणी घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं. गरम पाण्यामुळे चव छान येते. तर मस्त छान आता यात भाजी आपली एकदम झणझणीत रबरबीत बनवलेली आहे. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये एकदम बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी अशी मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतर परतून घ्यायचं छान व्यवस्थित 1 मिनिटभर याला वाफ द्यायची आहे. तर मस्त असा कलर आलेला आहे, बघू शकताय. कशाबरोबर खा, भाताबरोबर चपातीबरोबर खूप अप्रतिम चव पनीरच्या भाजीची आहे. तर बघू शकताय एकदम आपण कमी मसाले वापरून बनवलेली झणझणीत रबरबीत ग्रेव्ही पनीर भाजी तयार आहे. अगदी नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. कलर तर खूप एकदम छान आलेला आहे भाजीला. तर आपली भाजी आता तयार आहे, गरमागरम आपली ग्रेव्ही भाजी. हीच भाजी भाताबरोबर चपातीबरोबर कशाबरोबर खाल्ली तरी खूप छान लागते. अप्रतिम चव झालेली आहे भाजीची या. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बघता क्षणी कधी खाईल असं वाटते, एकदम अप्रतिम चव झालेली आहे भाजीची.
तर आज पनीर ग्रेव्ही मसाला तर बनवलेलाच आहे. तर आज दुपारच्या जेवणासाठी मसाले भात, मस्त छान अशी झणझणीत पनीर भाजी, ताकाची कढी आहे आणि मटकीची भाजी, रस आहे आंब्याचा, शेंगाची चटणी, चपाती आणि उडदाचा पापड. तर हे आहे आज दुपारचं जेवण. तर आज दुपारच्या जेवणासाठी मस्त छान आमरस थाळी बनवलेली आहे.